स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे इन्स्टंट जिलेबीची रेसिपी. ही जिलेबी अगदी कमी वेळात तयार होते, अजिबात चिवट न होता वरून एकदम कुरकुरीत आणि तितकीच आतमधून एकदम रसरशीत अशी बनवून तयार होते. तर बघू शकता, तुम्हीसुद्धा सहज घरी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दीड कप साखर घेतलेली आहे. पाक बनवण्यासाठी अशा प्रकारचं खोलगट भांडं वापरायचं, पातेलं किंवा सॉसपॅन. तर इथे पाऊण कप इतकं पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर तीन ते चार वेलची. जिलेबीला छान कलर येण्यासाठी पिवळा रंग वापरलेला आहे. आता मध्यम गॅसवरती आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला साखर पूर्ण विरघळवून घ्यायची. एक उकळी येईपर्यंत आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. एकतारी पाक वगैरे आपल्याला बनवायचा नाही आहे, फक्त हा पाक दाटसर होईपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. तर आता एक उकळी आलेली आहे. पाकाला छान एक उकळी आली की यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा लिंबाचा रस किंवा अर्ध्या लिंबाचा रस. लिंबाचा रस आपण अशासाठी टाकतो की पाक थंड झाल्यानंतर पुन्हा साखरेमध्ये रूपांतर होतो, तर ते होऊ नये म्हणून आपण लिंबाचा रस टाकलेला आहे. तर आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं दाटसर झालं की आपण गॅस बंद करायचं आहे. पाक खूप जास्त पातळ पण नाही ठेवायचं आहे आणि खूप जास्त दाट पण नाही ठेवायचं आहे. पातळ ठेवलं की मग जिलेबी मऊ पडण्याची शक्यता असते आणि दाट झाल्यावरती ती व्यवस्थित पाक खेचून घेत नाही. तर एक उकळी आल्यानंतर सात ते आठ मिनिटानंतर लगेच गॅस बंद करायचं. तर आता आपण इथे पीठ तयार करून घेऊया. तर त्यासाठी एक कप मैदा घेतलेला आहे आणि एक टेबलस्पून बेसन, चार टेबलस्पून दही. दही शक्यतो आंबट घ्यायचं, म्हणजे जिलेबीला छान आंबट गोड अशी टेस्ट येते. तर हे मी चार चमचे दही घेतलेलं आहे, अर्धा टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा. तर यामध्ये पाणी ओतून आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. लागलं तर अजून पाणी घ्यायचं. या पिठाचं सैलसर असं आपण बॅटर बनवून घेणार आहोत. तर हे मिश्रण खूप घट्ट आहे, तर यामध्ये मी अजून पाणी वापरते. सुरुवातीलाच जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, आपण हे थोडं थोडं घेऊन वापरणार आहोत आणि हे सैलसर असं बॅटर तयार करून घेणार आहोत.
तर जवळपास अर्धा कप आणि वरती चार टेबलस्पून इतकं पाणी वापरलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिठामध्ये अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाहीत, एखाद्या विस्करच्या मदतीने असं फेटून घ्यायचं पीठ. आणि हे तयार झालेलं आहे, बघू शकता. अशा पद्धतीचं पातळसर बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर जिलेबीचं बॅटर आपलं तयार आहे. आता आपण जिलेबी बनवायला सुरुवात करूया. जिलेबी बनवण्यासाठी मी अशा प्रकारची पायपिंग बॅग वापरलेली आहे, जी केक डेकोरेशन करण्यासाठी आपण वापरतो. तर याऐवजी तुम्ही साधी प्लास्टिकची पिशवी वापरलीत तरी चालेल. आता इथे एक ग्लास घेतलेला आहे आणि त्यामध्ये पायपिंग बॅग टाकून घेतले. आता यामध्ये आपल्याला हे पूर्ण बॅटर ओतून घ्यायचे. तर असं केल्यामुळे व्यवस्थित बॅटर भरता येतं. तर पीठ बाहेर पडू नये म्हणून मी वरती एक रबर लावून घेतलं आहे किंवा धाग्याने बांधून घ्यायचं. तर साईडला मी फ्राय पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि या पायपिंग बॅगचं टोक कैचीने कट करून घेतलं आहे. जिलेबी बनवण्यासाठी तेल अगदी छान तापवून घ्यायचं सुरुवातीला आणि चेक करून घ्यायचं. थोडंसं पीठ तेलामध्ये टाकून बघायचं. पीठ वरती फुलून आलं की समजायचं की तेल आपलं तयार आहे. तर सुरुवातीला मी एक दोन जिलेबी करून बघितली, तर आपण पायपिंग बॅग जी कट केले ती व्यवस्थित आहे की नाही ते. तर मला होल थोडासा छोटा वाटला, तर मी अजून थोडंसं कट केलं आणि आता हे दुसऱ्यांदा करते. तर आता अगदी परफेक्ट आहे. तर आता मी अशा पद्धतीने जिलेबी बनवून घेते आणि बाजूलाच आपल्याला पाकाचं भांडंसुद्धा ठेवायचं आहे. तर ह्या जिलेबी आपल्या तयार झाल्या की लगेचच आपण पाकामध्ये टाकणार आहोत. तर पाक अगदीच गरम नाही घ्यायचा आहे आणि खूप जास्त थंड पण नाही घ्यायचं आहे. पाकामध्ये टाकलेल्या जिलेब्या उलटसुलट करून अशा पूर्ण बुडवून घ्यायच्या आहेत आणि यासुद्धा उलट्या करून घ्यायच्या आहेत. थोड्या क्रिस्पी झाल्या किंवा कलर चेंज झाला की मग आपल्याला या काढून घ्यायच्या आहेत. तर आता या मी दुसऱ्या साईडनी सुद्धा शेकून घेते. जिलेबी तळण्यासाठी तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता तुम्ही. आता या तयार होत आलेल्या आहेत आणि याआधी आपण या पाकामध्ये जिलेबी टाकलेल्या आहेत, तर त्या काढून घ्यायच्या. त्यानंतर आपण दुसऱ्या टाकणार आहोत.
तर एका भांड्यावरती चाळण ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी आता हे काढून घेणार आहे. तर ह्या तयार झालेल्या जिलेब्या आता पाकामध्ये टाकून घेतल्या. सारख्याच पद्धतीने मी बाकीच्या उरलेल्या जिलेब्यासुद्धा बनवून घेते. अगदी सोनेरी कलर येईपर्यंत आपण या फ्राय करून घेणार आहोत. एका बाजूनी कलर चेंज झाला की दुसऱ्या बाजूनी पण शेकून घ्यायच्या. आणि या पाकामध्ये टाकलेल्या जिलेब्यासुद्धा व्यवस्थित मुरलेल्या आहेत. तर बघू शकता कलर खूप छान आलेला आहे. अगदी झटपट बनवता येईल अशी ही जिलेबीची रेसिपी आहे. तर जरूर ट्राय करून बघा. आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आता ह्यासुद्धा जिलेब्या झालेल्या आहेत आणि या मी पाकामध्ये टाकून घेते. तर ह्या सगळ्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर वरून मी थोडेसे पिस्ता टाकून घेते आणि बघू शकता खूपच छान दिसत आहेत. तर एक जिलेबी तोडून दाखवते मी, अजिबात चिवट वगैरे झालेली नाही, बघू शकता तुम्ही. आणि आतमध्ये पूर्ण पाक मुरलेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.